गुड मॉर्निंग, नमस्कार. तर उठल्या उठल्या आधी ना मी झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर झाडांना पाणी देऊन घेतलं. आणि पाणी दिल्यावरती पाणी खाली येतच कुंडीतनं. मग म्हटलं फरशी पण पुसून होईल, कारण आज थोड्या वेळाने आता ते मेकअप करण्यासाठी येणार आहे एक, त्याच्यामुळे म्हटलं त्याच्या आधी ना सगळं काही आवरून घेतलं ना घरातलं बरं पडतं. स्वयंपाक माझा झाला आहे, म्हणजे आपण साखरपुड्याला जायचं आहे, पण म्हटलं घरातनं खाऊन निघालं ना मग टेन्शन राहत नाही. तृषाला पण भरून घ्यायचं असतं मला. मस्तपैकी ऊन पडले. काल किती धो धो पाऊस पडला मेहंदी काढताना, आणि आज ऊन पडलं, इतकं पडलं ना ऊन असं आहे की डायरेक्ट तितके बसते त्या कोवळ्या उन्हाचे सुद्धा. मग म्हटलं भाजी केली आहे मटकी बटाट्याची भाजी आणि भात लागलेला आहे. भाकरी चपाती काही नाही केली आहे. म्हटलं थोडंसं आपलं नाश्ता होऊन जाईल. माघारी डायरेक्ट ना.
त्यांच्यासोबतच.
चालेल, तेवढं सामान घ्या सगळं, पण मला गळ्यातनं ते लागणार आहे मिलन. कोणी येईल तर पाठवून देताल का?
कोणतं काय?
ते निकिताने तिथे ठेवलंय, तुम्हाला मेसेज टाकलाय बघा व्हॉट्सअपला. काय करतो याचं, कसं करता मग? हा हा, साहिलनी ओढणी शोधली का बघा. आणि बांगड्या व्हिडिओ कॉल करा घरी गेल्यावरती.
इथे नाही वायफाय.
फोटो काढून तर पाठवताना दोन्ही कपाटाचे, बाकी नाही कुठं बांगड्या. शक्यतो त्या छोट्या कपाटात असतील. ओढणी त्याला शोधून ठेवायला सांगितलं का? कॉल करते मी त्याला तसा. माझं तेवढं काम करा. फलके मायात थांबा जाताना. ATM माहिती ना फलके मायातलं, त्याच्या शेजारीच आहे लगेच. 2-3 वस्तू आणायच्या राहिल्यात. साडी घालून ठेवली मी, म्हणजे जशी मला जमली तशी. आणि ओढणी हवी आहे मला, ती वन साईड घेतात ना त्या टाईपमध्ये. तर ओढणी कारेगावला आहे, ज्वेलरी कारेगावला आहे अर्धी, बँगल्स यातल्या अर्ध्या बँगल्स <laughs> कारेगावला आहेत. त्याच्यामुळे काय जास्त काय आणलं नाही मी, त्याच्यामुळे मग ते सगळ्या गोष्टी कारेगावला आहेत. मिलनला बोलले की आता आणून देतो बोलले, आणून द्या. तर मग आता बघू काय कसं. तर पर्पल म्हणजे डार्क ब्ल्यू कलरची साडी आता तुम्हाला यामध्ये दिसती की नाही कशी माहीत नाही, तर डार्क ब्ल्यू कलरची साडी आहे. आता मेकअप चालू होईलच थोड्या वेळात, एक 10-15 मिनिटात तुम्हाला मग दाखवेल मेकअप पूर्ण झाल्यावरती. व्हाईट ब्लाऊज आहे आणि ही साडी स्पेशली मी रात्रीच्या इव्हेंटसाठी घेतली होती, पण ठीक आहे जाऊ दे म्हटलं आज घालून टाकू. चोपून चापून बसणार आहे. फॅब्रिकमधून मी रेडी करत असते मुंबईला गेलं की, तर तीच ती पण फॅब्रिकमधून रेडी केलेली ही साडी आहे. क्रश टाईप कापड आहे, असं सिल्क आणि ऑर्गेन्झा मिक्स आहे. आणि काल काढलेली मेहंदी.
हे न्यूज झालंय मला वाटते ना कन्स्ट्रक्शन.
हो, गेल्या वर्षी झालंय.
हा.
टेबल नसतात, आधी विचारलेलं मग बरं असतं. तरी किती वेळ लागेल आपल्याला आता? 1-1.5 तास.
हा.
मेकअपला बसले मी, मेकअप सगळा त्यांनी केला आणि हवा तसा मला केला, छान वाटत होतं. कारण मी दरवेळेस काय करते, निकिताकडनंच मेकअप करते, मी दुसऱ्या कोणाकडनं मेकअप करत नाही. निकिता आपल्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये दाखवलेलं, पण आज तिला ऑर्डर होतं त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही. त्याच्यामुळे मला यांचा रेफरन्स मिळाला, मी यांना बोलवलं. यांनीही छान मेकअप हेअरस्टाईल केली माझी. पण मला चेअरवर बसल्या बसल्याच एका साईडला पोटामध्ये चमका निघत होत्या. मग विचारच करत होती, मेकअप करू का नको, हेअरस्टाईल करू की नको, आपल्याला काही त्रास होईल की नाही. मग फायनली सगळं काही झालं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल, छान मेकअप केलेलं आहे. असं जास्त व्हाईट व्हाईट पण नाही केलेलं, काही नाही. निकिताने तृषाच्या बड्डेला जसा मेकअप केला होता मला मला तसाच मेकअप हवा असतो प्रत्येक वेळेस. जास्त तर काही मेकअप करत नाही, पण घरात जेव्हा असे काही कार्यक्रम असतील तेव्हा. त्यानंतर तृषाला पण छान रेडी केलं. मोती वगैरे लावलेत मागे, त्याला ते पण लावले नाही. केस खूप डोळ्यावरती येत होते, पुढेच ठेवले होते, पण इकडे बघ हे ओपनच ठेवले होते असे, पण खूपच डोळ्यावरती येत होते. म्हटलं जाऊ दे, त्याला क्लिप लावून टाकावं. असं काहीसं छान तृषा रेडी झाली आहे. मोत्यांची माळ वगैरे हातात घातली आहे आणि मी पूर्ण साडी जरा व्यवस्थित केली. ज्वेलरी वगैरे सगळं घातलं होतं मी, त्यांनी सगळं आणून दिलं मला मोठी ज्वेलरी वगैरे, पण ती यावरती होतच नव्हती, जातच नव्हती, त्याचा कलर वेगळा होता. मग व्हाईट कलरचे इयरिंग्स, नोजपिन मोठी आणि मेकअप. तिकडं बाबू कार्यालयामध्ये मी पूर्ण मेकअप धुवून टाकला, मला त्यांचा मेकअपच सूट नाही झाला, सगळा मेकअप फुटला होता. दरवेळेस मी निकिताकडनं मेकअप करते, भरपूर ब्लॉगमध्ये ती तुम्हाला दाखवलेली मी, दिवाळीला म्हणा, तृषाचा बर्थडे, जे काय फंक्शन घरी असेल तर प्रत्येक फंक्शनला मी निकिताकडनं मेकअप करत असते. आणि ती अवेलेबल नाही झाली ना दुसरं कोणाकडनं मी करत नाही मोस्टली. आणि एक ब्लॉसम म्हणून सरदवाडीमध्ये त्यांचा मेकअप सूट होतो, पण सरदवाडीला जाणं पॉसिबल नव्हतं म्हणून यांना घरी बोलवलं, पण मला नाही सूट झाला तो मेकअप, खूप सगळा फुटला होता.
हे बघा,
कदाचित माझी स्किन टोन वेगळा असेल, स्किन टाईप वेगळी असेल,
हे बघा, हे बघा. माझ्या बर्थडेच्या दिवशी खूप छान झालं, बोलायला पण ना छान झालता बोलायला.
<laughs> मग त्याच्यामुळे मी धुतला मेकअप आणि हे लेन्स ठेवले फक्त, आणि माझं मी केलं घरी. आणि सिम्पल सोबर छान वाटतं. हेअरस्टाईल आहे त्यांनीच केलेली, मागे बन वगैरे असं घातलं आणि असं काहीच आता आहोत आम्ही दोघी रेडी. मिलन येत आहेत नानीला त्यांना घेऊन वाट बघतोय जाण्याची. एकंदरीत माझा मेकअप फसला म्हणजे आज, पण ठीक आहे.
हे बघा मम्मीची मेहंदी कशी, बघा बघा.
बघितली त्यांनी सकाळीच दाखवली मी.
हे बघा माझा, हे बघा माझं.
हो तुझी पण टांगली.
नमस्कार, आता इव्हिनिंगचा टायमिंग आहे आणि साखरपुड्याचं काय कसं नाही दाखवलं तर बरेच जणांचे प्रश्न असतील. तर साखरपुड्याला आम्ही गेलो होतो, आवरलं छान, रेडी झालो आणि गेलो तिथे. गुड्डी दिदी वगैरे आम्ही ना सगळ्यांनी एक एक दोन दोन फोटो काढले आणि माझं सकाळपासून थोडंसं पोटात दुखत होतं, असं चमका मारत होतं, त्याच्यामुळं मी काही एवढं लक्ष दिलं नाही त्याच्याकडे, म्हटलं होत असेल कशा तरी मग. तर मग तिथे गेल्यावरती मला जास्त त्रास व्हायला लागला, एक दोन फोटो काढले आणि मग सहनच होत नव्हतं. मग मिलनला बोललं की मला घरी सोडा, म्हटलं मी नाही थांबू शकत, कारण बसतच नव्हते. एका साईडला आहे ना पूर्ण असं या बरगडीच्या खालीपासनं मागे पाठीत वगैरे अशा चमका निघत होत्या, पोटात नाही सॉरी. तर मग आलो घरी, तर इथे खाली हॉस्पिटल आहे आपलं, तिथे गेले तर ते डॉक्टर बोलले की किडनी स्टोनचं थोडंसं प्रॉब्लेम आहे म्हणले, त्याच्यामुळे असं दुखतंय एका साईडला. तर मग इंजेक्शन घेतलं, घरी आले, झोपले. त्याच्यामुळे मला साखरपुडा काहीच एन्जॉय करता आला नाही. एवढा छान कार्यक्रम, एवढा मोठा कार्यक्रम, पण सगळा स्पॉईल झाला. अचानक दुखायला लागल्यावरती काय म्हणजे सहनच होत नव्हतं. थोडंफार दुखत असतं तर माणूस करते ॲडजस्ट, जाऊ दे होतं यांनी होतं त्यांनी असं करून, पण अजिबात दुखत नव्हतं. आणि ज्यांना किडनी स्टोन आहे त्यांना कळत असेल की कसा त्रास होतो किडनी स्टोनचा वगैरे. आले, सगळं हेअरस्टाईल वगैरे काढली, मेकअप उतरवला, तृषाला खायला प्यायला चारलं, झोपवलं. दुपारी आम्ही लगेच आलो. तिथं लई तर लई मी अर्धा तासच थांबले असेल. एक दोन फोटो काढले, वैष्णवी सोबत काढले, सायलीला भेटले, गुड्डी दिदींनी मी फोटो काढले, आई आम्ही सगळे थोडा वेळ तिथे बसलो आणि मग लगेच त्रास व्हायला लागला. तिथे एक कार्यालयात रेंज पण नाही, अजिबात रेंज नाही. बाहेर आले, मिलनला कॉल केला आणि मग म्हटलं असं असं होतंय. मग ते मला सोडवायला आले. हॉस्पिटल गेल्यानंतर त्यांना मी परत पाठवलं, म्हटलं तुम्ही जा, तुम्ही कार्यक्रम एन्जॉय करा. अजून ते आलेले नाही आहेत, साखरपुडा झालाय पण डान्सचे वगैरे ते कार्यक्रम चालू आहे. आता मला बरं वाटतं इंजेक्शन घेतल्याच्या नंतर. आता एवढं दिवाळी होऊन गेली की मग सोनोग्राफी करणार आहे. किडनी स्टोनचा त्रास मला आहे ना तृषाच्या वेळी होत होता. जेव्हा मी तृषाच्या वेळी प्रेग्नेंट होते तेव्हा मला किडनी स्टोनचा त्रास झालेला एकदा दोनदा, आणि त्यानंतर बाकी काहीच नाही. 5-6 वर्ष झाले आता परत हा किडनी स्टोनचा त्रास नाही. त्याच्यानंतर इतक्या वर्षांनी आता थोडंसं जाणवलं, आणि ते पण इतक्या छान दिवशी. किती छान सगळं आपला ब्लॉग झाला असता, सगळं शूट करता आलं असतं मला, मीही एन्जॉय केला असता कार्यक्रम. तर काहीच नाही मला बाकी एन्जॉय करता आलं तर जाऊ द्या. आता उद्यापासून दिवाळी चालू होणार आहे. तर अजून त्याची पण काहीच शॉपिंग नाही. दिवे, पणत्या, कंदील, इथे आपल्याला गॅलरीत लाईटच्या माळा सोडायच्या होत्या, काहीच तयारी नाही. मिलनला आता बोललोय की तुम्ही या, बोलले अजून कार्यक्रम चालूच आहे, डान्स वगैरे झाल्यावरती मी येतो. त्याच्यानंतर बोलले गावात जाऊ आपण आणि बघू आता कसं होतंय काय होतंय आता पुढचा प्लॅन. असं काहीच झालं, त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला सांगावं की मला कार्यक्रम एन्जॉय करता आला नाही, काही शूट केलं नाही त्याच्यामुळे.
दिवाबत्ती केली मी आता सगळीकडे आणि सकाळी मटकी बटाट्याची भाजी बनवली होती, तर ती भाजी आता गरम करते आणि खाऊन घेते, कारण मिलन आणि तृषा गेलेले आहेत गावामध्ये. मला नको बोललं मी की ते सामान आणायला गेले ते आपलं ह्याचं दिवाळीचं म्हणलं, पण त्या आकाश कंदील ते सगळं घेऊन या. माझी खूप इच्छा होती जायची, छान मार्केट बघायची, एक्सप्लोर करायची, पण नाही गेले मी, कारण दुखतंयच आहे. म्हणलं नको अजून त्या गाडीवरती खड्डा खुड्ड्यातून जायला. दोघं जण गेलेत. आता बघू मिलनच्या चॉईसने यावेळेस दिवाळी कसा आकाश कंदील आणतात. लाईटिंगच्या माळा पण आणा बोलले, भेटतात की नाही काय माहिती. असं काहीच आता चालू आहे सगळं. काल पाऊस आलता तसंच पाऊस आता परत चालू होणार आहे, कारण इतकं हवा सुटली, इतकं वारं आहे ना, आणि बाहेर थेंब पण चालू झालेत पावसाचे बारीक बारीक. खूप हवा आहे बेकार, पडदा कसा होतोय. आणि मिलन आणि तृषा नेमके गेलेत, परत आले होते ते, टू व्हीलरची चावी ठेवली आणि फोर व्हीलर घेऊन गेले. बाहेरचं वातावरण बघून उगाच गेले असं झाले. आता खूप भयानक हवा सुटली. झालाच पाऊस चालू. गॅलरीतलं परत मी सगळं चेंज केलं, कारण ती गादी काल भिजली आपली सगळी. आणि पाऊस बघा इकडे वरती दिसत असेल तुम्हाला, अशी हवा असली ना इकडच्या साईडला की सगळं पाणी आत येतंय. इतके दिवस इतका पाऊस येऊन गेला पण कधीच पाणी नाही आत आलं, पण हे 2-3 दिवस झाले ना, म्हणजे काल आणि आज हवा अशी आहे पूर्ण आपल्या इकडे या साईडला, आणि पूर्ण पाणी गॅलरीत होतं. ह्याचा काही इश्यू येत नाही, हे भिजलं वगैरे तरी काय एवढं ते जातं सुकून, ते निथळायला टाकतंय त्याच्यावरती, झाडांना पण पाणी भेटतं, त्याच्यामुळे गादी वगैरे उचलून टाकली मग मी आता.
पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे मिलनला बाकीचं काहीच सामान घेता आलं नाही. बोलले उद्या आपणच जाऊ म्हटलं इव्हिनिंगला, आणि उद्या वसुबारस आहे, तर आता बघू कसं काय होतं आहे. या साखरपुड्याच्या गडबडी वगैरेमुळे आपल्याला असं काही जास्त शॉपिंगच करता आली नाही, गावात जाता आलं नाही. तृषासाठी मग मोजके फटाके आणि एक आकाशकंदील आणलं, त्यांना आवडलं तो, बाकी काहीच आणलेलं नाही. पण त्या दिवे, रांगोळ्या ह्या गोष्टी उद्या जाऊ आपण.
काय म्हणली?
चिनू मामा आणि बाबा येणार आहेत.
कधी आता खाली आहे?
काय माहिती, लिफ्ट वाजली ना.
हा. चिन्मा आणि मी, चिन्मा आणि मी फटाके फोडणार आज. चिका, चिका, चिका.
काय बाग आहे तू?
बॉक्स नाही, ते तान बॉक्स. बॉक्स ठेवतात खाली, काढून ठेवतात सगळे.
एवढे छोटे.
लगेच ठेवायची इथलं होती बरं का, पुढच्या हात लावायचा. आम्ही कुठं होते.
दे.
उठ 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 उठ.
उठ बाहेर खेळ. जा ना बाहेर, नाही भाजत, नाही भाजत, जा.
उठ. अरे नाही बाजत त्याने, काय नाही होत त्याला, जर असं घाबरत तर लई.
लगेच संपतोय. मोठं का नाही आणलं तुम्ही?
तीच म्हणजे यायची.
हा, पण तसलं मोठं आणायचं ना. पप्पा ते आलेत खाली, आता त्यांना आणायला जाते. इथं फटाके फोडत होती, झाडून घ्यायला लागेल नंतर. आता असंच कशाला, चल तू पटकन.
पप्पा कुठे?
हाय
कुठे पप्पा?
हाय, तू चल आतमध्ये. हात नको लावू, थांब. तसं नाही करायचं डोरला. बाबाला म्हणा फटाके घेऊन यायचे ना त्यांच्या दुकानातून. नाही, झाडून घेईन ना नंतर, फोडतात पोरं.
कर कर.
ते ओपन कर ना, जोरात कर ना.
काय?
होत होत उघडतो.
अगं माझी पार एनर्जी जाईल.
चहा ठेवते मी. एक दूध खाली सांडलं थोडं.
भारी. चार चार पाच, चार चार आणलेत का?
तू बघितलेच नव्हते ना भांडे?
आणि ताट पाच आहेत.
ताट 5 आहेत, प्लेटा 4 आहेत, ग्लास 4 आहेत. आधीचे ग्लास होते ना, त्यावरच्या वाट्या, तांबे. तांबे आधी 2 घेतले होते, आता 2. <laughs>
भारी वाटतंय. दोन सेम आहेत का?
बरी दिसली दिवाळीची. हा हा, नाही तृषाच आणि माझे.
दोन सेम आहेत का? नाही, ती फ्रॉक आहे. ए उठ उठ, ते बघ ते.
ती तशीच करते बोला. त्याच्यात ठेवून दे पिशवीत परत. मस्त आहे का?
भारी.
माझी ओढणी, माझी ओढणी बघ.
हा.
आपल्या शोंगी.
तुला कोणती पाहिजे साडी?
छान ठेवला.
आपल्या शोंगी.
होय, आईची ना.
मला ती आईची.
तृषा सारखं एक मिनिट हे काढू दे.
काय?
हे बघ, ओढू दे इकडे बाहेर.
वडणारी.
त्यांनी हे का लटकन लावले?
असंच ठेवायचं ना उलटा. कोणी?
हे का लावले?
मग काय लावायचं?
मग सरक.
दुसरं लटकन लावलं पाहिजे.
हा, कर तसं बाबू. साडी साडी साडी.
आज तुझी साडी नाही.
हे बघ इकडे खाली, ह्याच्या खाली रोल प्रेस केलेल्या आहेत त्या दोन्ही साड्या. मी चहा बघते नाही तर काही.
खाली शुगर बीट्स मोती आणि शुगर बीट्सची लाईन करणार आहे आणि वरती फक्त बुट्ट्या करणार आहे.
हा हा होईल तसं मग ते लगेच.
ए नको मला.
मोठ्याने आरडलं तरी चालेल. हं.
कुठे झोपणार तू, बाबाजवळ का चुनमावकडं?
चिनू मावला तिकडे झोपवायची का?
मी नाही झोपणार, तू झोप माझ्याकडं.
ते नको रिकामं करू तृषा, नको ठेवून देते ते बॅगेत. तुला दुसऱ्या ह्याच्यात देते कपडे.
कपडे द्यायला ती काय राहत असते का? ते रातची बाळ इकडे इकडे. मी आतून टाकलं की ते म्हणाल मला निघायचं.
हा, पप्पाला फोन कर.
हा.
मग एवढ्या वेळ काय तुला?
तो ते यायचं, ते म्हणून काय आलं डोक्यात आलं.
बाबा, तू राहशील का पण? झोपशील का तू? झोपशील आणि रडायला लागला मग?
घरी जाईल.
घरी जाईल.
घरी कोण नाही आणून सोडणार तुला.
पप्पा आहे ना.
उद्या लवकर ये बरं का.
चल इकडे ये माझ्याकडं.
काय घेऊन जा म्हणते.
तर मला काय करायचं असेल? तुला गाव नाही खायला.
नको, तिला मग खाईन ना.
नको बाई, मला नाही खायचं गोड.
तू खा ना.
नको, मला नाही आवडत.
की नाही,
खातो.
नाही आवडत मला.
पिशवीत जाऊ दे, दिलं तर तीच खाईन आल्यावर.
बाई, हे खा ना तू, हे मी नाही खात.
चिप्स ठेवलं का?
गोडल खातो.
चिप्सची पिशवी काय ते
हम्म.
डाळ तुम्हाला पण चिप्स.
नाही, आम्ही घेतले तर.
नको, तुला आणलं, तुला तुला आणलं.
तुम्हाला चिप्स जरा.
तेव्हा अजून होते ना चिप्स.
काय?
हा
अजून होते चिप्स.
हा, जाऊ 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 साहेब, नको काढू, नको काढू.
अगं नको, तुला राहू दे.
असू दे बाई, नको पसारा काढू.
नको काढू.
आई नाही आहे मला, पण बापाचं मन कसं असतं, थोडंसं मला त्रास झाला दुपारी, मी कार्यक्रमात दिसले नाही. त्यांना असं झालं होतं कधी येईल मी हिच्याकडे. मग कार्यक्रम वगैरे संपला, ते घरी गेले, त्यांची काय कामं असतील ती केली आणि रात्र खूप झाली आता, तरी पण ते इकडे आले होते चिनूला घेऊन की बघू नक्की काय झालंय. म्हणजे शेवटी ना आईबापच आपल्यासाठी असतात आणि आईबापानंतर फक्त नवरा. ह्याच तीन जणांना आपली काळजी या जगात असू शकते. तर एखाद्याचं नशीब असतं, काहींना नवरे चांगले मिळत नाही. तर ठीक आहे, आईबाप आयुष्यामध्ये सगळं काही असतात, पण ती वेळ निघून गेल्यावरती आपल्याला कळतं. मग रात्री बाहेर निघालो थोडंसं, कारण दिवसभर माझा असाच गेला. इंजेक्शन वगैरे घेतलं, आराम केल्यानंतर आहे ना मला छान वाटलं, बरं वाटलं. कारण किडनी स्टोनचं तसंच आहे, ज्यांना आहे त्यांना माहीत असेल, दुखायला लागलं तर खूप भयानक दुखतं आणि इंजेक्शन सलाईन घेतलं ना की एक अर्धा पाऊण तासात आहे ना आपण डायरेक्ट ओके होऊन जातो की काय झालंच नाही असं. ते पेट्रोल वगैरे भरलं, त्याच्यानंतर पीठ घ्यायचं होतं गिरणीतनं, मग ते तिकडे गेले मी आणि पीठ वगैरे घेतलं. आणि असा काहीसा आजचा एकंदरीत माझा दिवस आहे ना आजचा वाईट गेला. खूप स्वप्न बघितली होती साखरपुड्याची, असं करू तसं करू, छान आवरलं होतं, सगळं स्पॉईल झालं. तर चलो बाय.